सणासुदीला ना गोडाचे पदार्थ तर आपण नेहमीच बनवत असतो, पण नारळी पौर्णिमेला आठवण होते ती नारळी भाताची. खायला अतिशय रुचकर लागणारा स्वादिष्ट नारळी भात अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवलाय, व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. नारळी भात बनवायचं म्हटलं की ओलं खोबरं हे लागतंच. तर एक वाटी गच्च भरून ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत आणि त्याचा जो पाठीमागचा काळपट भाग असतो तो काढलेला आहे. भात बनवण्यासाठी एक वाटी भरून मी तांदूळ घेतलेत आणि तांदूळ तुम्ही बासमती किंवा कोलम कोणताही वापरू शकता. तांदूळ चांगला 2 वेळा तरी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये तांदूळ बुडेल एवढंच पाणी घालायचं आहे आणि चांगलं एक 10-15 मिनटं तरी हे भिजत ठेवायचं आहे. तांदूळ भिजतायत तोपर्यंत पुढची तयारी करायची. आता हे जे ओलं खोबरं आहे ते मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचे. आवश्यकता भासली तर थोडं थोडंसं पाणी घाला. अगदी थोडंसं पाणी घालून बारीक असं वाटून घेतलं आहे, म्हणजे खोबऱ्याचं दूध बनवलेलं आहे. एखाद्या गाळण्याने वगैरे गाळून घ्यायचे. एक प्लेटभर खोबऱ्याचं साधारण एक 1.5 वाटी तरी घट्टसर असं दूध तयार झालेलं आहे. थोड्या वेळासाठी हे साईडला ठेवायचे आणि आता कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये 2 चमचे तूप घालायचं आहे. शक्यतो तुपामध्येच भात बनवा, खूप असा मऊ होतो आणि खायला पण टेस्टी लागतो. तूप गरम झालं की त्यामध्ये अगदी थोडेसे खडे मसाले घालायचे. सगळ्यात अगोदर एक दालचिनीचा तुकडा घातला. गॅसची फ्लेम मात्र कमी ठेवायची, नाहीतर मसाले पटकन करपले जातात. त्यानंतर इथे काळी मिरी 4 घेतलेले आहेत. हे जे मसाले घालते ना यामुळे भात खूप स्वादिष्ट, रुचकर, चवदार होतो. त्यानंतर 4 लवंग घातली आणि 2 विलायची घालायची आहे. विलायची घालताना मात्र अशी थोडीशी सोलून घालायची आणि सालीसकटच घातलेली आहे मी. आणि त्यानंतर तेजपत्त्याचं एक पान, थोडेसे ड्रायफ्रूट्स असे कट केलेत. हलका कलर येईपर्यंतच भाजून घ्यायचे, जास्त लालसर होऊन देऊ नका. आणि लगेचच त्यामध्ये भिजवलेले तांदूळ घालायचे. तांदूळ घालण्या अगोदर त्यातलं पूर्ण पाणी नितळून घ्यायचं आणि मगच तांदूळ यामध्ये घालायचे. चांगले 2-3 मिनिट तांदूळ तुपावरती भाजून घ्यायचेत, म्हणजे मस्त असा मोकळा सुटसुटीत भात होतो आणि पटकन शिजला पण जातो.
सगळ्यात अगोदर यामध्ये नारळाचं जे दूध बनवलं होतं ते एक वाटीभर घातलं आणि नंतर पाणी घालायचं आहे. एक वाटीभर तांदूळ घेतले होते आणि हा भात मी कढईमध्ये बनवते, त्यामुळे पाण्याचं प्रमाण बघा, एक वाटीला 3 वाट्या तरी पाणी घालावं लागतं. तर इथे मी एक वाटीभर नारळाचं दूध घातलं आणि 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, जास्ती मीठ घालायचं नाही कारण आपण गोडाचा पदार्थ बनवतोय आणि गोडाचा पदार्थ बनवताना थोडंसं मीठ घातलं की चवदार होतं, त्यामुळे मीठ घालताना जरासं बेतानच घालायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवून एक 5 मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे. अधूनमधून झाकण काढून व्यवस्थित चांगलं मिक्स करायचं, नाहीतर खाली करपण्याची शक्यता असते. आणि पुन्हा एक 5 मिनिटाकरता यावरती मी झाकण ठेवले. बऱ्यापैकी यामधलं पाणी आटलेलं आहे आणि भातसुद्धा आपला शिजत आलाय. जवळपास 90% भात शिजलेला आहे. पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचे आणि इथे साखरेचा वापर न करता मी गूळ घालणार आहे. गूळ घालून भात बनवते. एक वाटी तांदळाला पाऊण वाटी गूळ घालायचा आणि तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर अर्धीच वाटी गूळ घाला. मिक्स करून घेतल्यानंतर पुन्हा अगदी 1-2 मिनिटाकरता यावरती झाकण ठेवायचे. अजून थोडंसं एक चमचाभर तूप यामध्ये घालते. गॅस मी आता बंद केलेला आहे. झाकण ठेवून एक 5 मिनटं तरी असंच ठेवायचं आहे. मस्त अशी वाफ आली, एकदम मोकळा सुटसुटीत असा भात झालेला आहे आणि तांदूळसुद्धा चांगला फुललाय. एवढा भारी स्वाद तर यायला लागलाय ना, सगळ्या घरभर पसरलेला आहे. आणि व्यवस्थित चांगला तांदूळ शिजलाय का नाही पुन्हा एकदा चेक करायचे. तर बघा एकदम मऊ असा भात झालेला आहे. तांदूळ भिजवून घेतला ना की फारसा वेळ नाही लागत शिजायला.
सणासुदीला ना खूपच घाई गडबड असते, सगळी कामं वगैरे आवरायची असतात आणि अशा वेळेला नैवेद्यासाठी झटपट 10 ते 15 मिनिटात तयार होणारा नारळी भात तुम्ही नक्कीच बनवू शकता. कशी वाटली रेसिपी? थोडीशी जरी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.